श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला दुसरा श्लोक बघणार आहोत. समर्थ माऊली, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे, असे आपल्याला सांगते आहे. मनाचे श्लोक हे मनाच्या ट्रान्सफॉर्मेशनसाठी म्हणजे स्थित्यंतरणासाठी म्हणून सांगितले गेलेले आहेत. हे स्थित्यंतर म्हणजे अर्थातच ही प्रवासाची दोन टोकं आहेत. आपल्या मानवी मनाची देखील जी दोन टोकं आहेत त्यातील एका टोकाशी तर आपण कायम परिचितच असतो. असं आहे की आपल्याला जर कोणी विचारलं की आपण कोण आहात, तर आपण आपलं नाव सांगूत, पत्ता सांगूत, वय सांगूत, आपल्या उपाधी सांगूत, आपलं शिक्षण सांगूत, मी यांचा मुलगा, मी त्यांचा मुलगा, या सर्व गोष्टी आपण त्याला सांगूत. म्हणजे आपली आयडेंटिटी, आपली ओळख ही आज आपल्या देहाच्या अनुषंगाने आहे. आपल्या मनाने मी म्हणजे देह ही भूमिका अतिशय घट्टपणे सांभाळून ठेवलेली आहे. तेच आपल्या मनाच्या ट्रान्सफॉर्मेशनचा पहिला बिंदू आहे. इथपासून आपल्याला या मनाचं जे दुसरं टोक आहे, जे माझं खरं स्वरूप आहे, त्या टोकापर्यंत जायचं आहे. दुसरं टोक म्हणजे कसं? मित्रांनो, असा विचार करा की आपल्याला एखादा मनुष्य गेला म्हणून बातमी कळाली की आपण त्याच्या अंतिम दर्शनासाठी म्हणून जातो आणि त्यावेळेला कोणीतरी आपल्याला म्हणतं की अमुक अमुक व्यक्ती देह सोडून गेले. आपण असा जेव्हा विचार करतो की जर देह सोडून गेले तर तो देह तर समोरच पडलेला आहे, मग देहाला सोडून गेलं खरं कोण? जो बारशाबरोबर एक नामकरण करून या देहाबरोबर राहतो आणि या देहाच्या अनुषंगाने अनेक व्यवहार, अनेक प्रपंच करतो, चंबू गबाळ साठवतो आणि एक दिवशी या देहाला सोडून जातो, तो खरा मी आहे, तो समर्थांचा श्रीहरी आहे, तो या सर्व संतांचा भगवंत आहे. त्याचं रिअलायझेशन, तो कोण आहे याची अनुभूती घेणं हे मनुष्य जन्माचं खरं प्रयोजन आहे. आणि त्यामुळे या मनाच्या श्लोकातलं जे ट्रान्सफॉर्मेशन समर्थांना सांगायचंय त्यामध्ये मी म्हणजे देह या भूमिकेशी जे आपण घट्ट झालेले आहोत, तिथपासून मी म्हणजे तो भगवंत, मी म्हणजे तो श्रीहरी, मी म्हणजे तो आत्मा, मी म्हणजे तो सच्चिदानंद, या भूमिकेपर्यंत आपलं ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे. आता हे ट्रान्सफॉर्मेशन म्हटलं की प्रवास आला, प्रवास आला की वेगवेगळे मार्ग आले. मग असा कुठला मार्ग घ्यावा की ज्याच्यामुळे सामान्य मनुष्य सहजपणे त्या मार्गाच्या अनुषंगाने चालता चालता स्वतःला ओळखू शकेल? तर समर्थांसारखे संत हे प्रथमतः त्या पाऊलवाटेवरून जातात आणि स्वतः अनुभव घेतात आणि ते मग सामान्य जनांना सांगतात की मना सज्जना भक्ती पंथेची जावे. तुला जर तू कोण आहेस याचं जर खरी ओळख करून घ्यायची असेल तर केवळ आणि केवळ असा सुगम मार्ग हा भक्तीचा आहे. या भक्तीच्या पंथावरून तू तू जात राहा. आजच्या काळामध्ये भक्ती याचं एक अतिशय आपण विचित्र रूप या समाज जीवनामध्ये बघत असतो. भक्तीच्या नावाखाली मोठी मोठी मंदिरं बांधली जातात, मोठे मोठे उत्सव केले जातात, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे व्यवहार केले जातात, कित्येक ठिकाणी याची दुकानदारीच चालू होते. पण भक्ती म्हणजे केवळ मंदिरे, उत्सव एवढ्या पुरतंच त्याचं मर्यादित स्वरूप नाही, तर भक्तीचा जो खरा प्राण आहे मित्रांनो तो म्हणजे त्या भगवंताचं स्मरण. त्या स्मरणासाठी म्हणून हे सगळे उत्सव करायचे, त्यासाठी म्हणून ही मंदिरं बांधायची. आणि जर स्मरणच नसेल तर ही केवळ एक प्रकारची शारीरिक कवायतीसारखी कवायत आहे. आणि आजच्या काळामध्ये जेव्हा या भक्ती मार्गाचा पुरस्कार या संत मंडळींनी आपल्याला करायला सांगितलाय, त्यामध्ये त्याचं स्मरण हा भाग त्याचा महत्वाचा आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि मग हे स्मरण कसं असतं? तो नित्यपणे माझ्याबरोबर आहे, तो अखंड माझ्याबरोबर आहे, तो माझा अखंड सांगाती आहे, नव्हे नव्हे तो मला एक क्षण देखील माझ्यापासून दूर नाहीये. इतकी त्याच्या स्मरणाची वृत्ती तयार करणं म्हणजे खरी भक्ती आहे. आणि तो खरोखर आपल्याबरोबर अखंड असतो. श्रोते हो, आपण असं म्हणतो ना की पृथ्वीवरती दिवस आणि रात्र होतात, म्हणजे याचा अर्थ काय, सूर्य बंद होतो आणि सूर्य चालू होतो असं आहे का? सूर्य तर तसाच तळपत असतो अखंडपणे. पृथ्वी ज्या वेळेला त्याला सन्मुख होते त्यावेळेला तिला उजेड मिळतो, ज्यावेळेला पृथ्वी त्याच्याकडे पाठ करते त्यावेळेला तिच्याकडे अंधार होतो. त्याप्रमाणे या भक्तीच्या मार्गाने जात असताना आपण भगवंताला अखंड सन्मुख राहायचंय, अखंड त्याचं स्मरण करायचंय आणि तो आहे या भावनेमध्ये राहणं म्हणजेच नीतीच्या मार्गावरून अखंड चालणं आहे. आज भक्तीच्या मार्गावरून जात असताना आपण जर आपली वासना तृप्त करण्यासाठी म्हणून परस्त्री, परद्रव्य, परनिंदा या गोष्टींच्या मागे जर लागलो तर नकळतपणे त्या पृथ्वीसारखं आपण त्याच्याकडे पाठ करून टाकतो. आणि त्यामुळं आपल्याला एकच करायचंय, त्याचं अखंड स्मरण करायचंय आणि आपल्या जीवनामध्ये नीतीचं पालन करायचंय. असं आहे की परस्त्रीच्या लोभाने महाभारत घडलं, रामायण घडलं, त्या कैकेयीला मंथरेच्या परनिंदेमुळे रामाला वनवासामध्ये पाठवावं लागलं. आणि परद्रव्याची उदाहरणं तर आज आपण आपल्या काळामध्ये आजूबाजूला बघतोच. अनेक मोठे मोठे अधिकारी कोट्यावधी रुपयाचा काळा पैसा खातात आणि एक दिवशी होत्याचं नव्हतं त्यांच्या आयुष्यामध्ये होतं.
त्यामुळे मनुष्याला ज्याला भक्तीच्या मार्गाने जायचंय त्याला नीतीची बंधनं ही अत्यावश्यक आहेत. अशी नीतीची बंधनं पाळत जो भगवंताच्या स्मरणामध्ये राहतो त्याला समर्थ माऊली म्हणतीये तरी श्रीहरी पावी जेतो स्वभावे, त्याला तो भेटतो. ही या संताची निश्चित अनुभूती समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला सांगतायत. श्रीराम.